नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. सातेफळ येथे मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सातेफळ येथे मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन पाटोळे, जिल्हा युवक अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप पाटोळे, कार्याध्यक्ष विशाल उकांडे, जाफराबाद तालुकाध्यक्ष ऋषी खंदारे, जाफराबाद तालुका उपाध्यक्ष तुषार खंदारे, मार्गदर्शक ॲडव्होकेट सुरेश खंदारे, विक्रम खंदारे, किशोर ससाणे, संतोष ससाणे, गणेश ससाणे, रामेश्वर शिंदे, बाबासाहेब खंदारे, राजेंद्र घाटगे, लखन खंदारे व समाज बांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.